नमस्कार मित्रांनो, मी Mukunda Gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या वायगाव शंकरपटामध्ये या सरांची जोडी विजयी झालेली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. सर, परिचय द्या तुमचा.
माझे नाव अंबरदास सुकरू कांबळी, राहणार जोगीसागरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
तुझ्याबद्दल कसं आहे, आपण बैल पोसतो, बैलाला मेहनत घेतो, सकाळी धुणं, मालिश करणं, कणिक वगैरे चंदी वगैरे टायमावर चारणं, सर्व आपल्यापाशी माणूस राहते, माणूसही काळजी घेते बैलाची. मालक आम्ही मालक आहोत, स्वतः आपणही काळजी घेतो. बस एवढ्यात आनंद वाटते आपल्याला.
तुमच्या टीमबद्दल सांगा.
आमची टीम कशी आहे, आपल्यापाशी बैल सोडणार आहेत. हे आमचे कातकर आहेत सुधाकर भाऊ जांभुडे, ते आमचे प्रकाश लोणारे आहेत, हे आमचे ढोरे काकाजी आहेत. म्हणजे आमचा हा ग्रुप म्हणजे आमच्या आपल्या गावचे राहतात. आपण एकाच्या ना हे पटाचं शेवक होतच नाही. हां, तरी आपला 20-25 लोकांचा ग्रुप आहे. हे आमचे कुरुडचे लोक आहेत. हा बैल कुरुडचा आहे. हां, हा बैल टायगर आहे, याचं नाव भुरी आहे. हां, अशा पद्धतीचे याचे नाव आहे.
छंद कधीपासून आहे तुम्हाला पटाचा?
हा छंद आता समजा ना 7-8 वर्ष लागलं, 5 वर्ष झाले जोडी वापरतो. छंद आपल्याला 10 वर्षापासून आहे. हो.
बैलांचा परिचय करून द्या ना.
याचं नाव टायगर आहे, याचं नाव भुरी आहे. हो.
किती मेहनत घेतली यांच्यामध्ये?
याच्यामागे आता 12 महिने मेहनत घेणेच राहते. पावसामध्ये थोडी नाही का आपल्या शेतीच्या वाडे कामं राहते तेव्हा आपण मेहनत कमी करतो. म्हणजे कसं आहे, पटा राहते 12 महिने, आपल्याला शेती आहे, शेती असल्यामुळे नाही का शेती पहिले करणे आवश्यक आहे आपल्याला.
मित्रांनो, महत्त्वाची सूचना, हा व्हिडिओ तुम्ही बघत आहात तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जेव्हा 50,000 सबस्क्राईब झाले, फक्त 20,000 सबस्क्राईब लागतात, तर लवकरात लवकर तुम्ही जर केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला मिळणार आहे जे बक्षीस मिळणार आहे त्याच्यामध्ये तुमचं पण नाव राहू शकते, बक्षीसमध्ये काही पण राहू शकते. म्हणून लवकरच सबस्क्राईब करा, मोठं किंवा त्याच्यापेक्षा मोठं बक्षीस राहू शकते. तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला पण मिळू शकतील. धन्यवाद.
शेती झाली का मग अजून पटाच्या मागे भेटतो. हो.
तुमचा परिचय द्या. नाव सांगा ना.
आमच्या कातकर सुधाकर भाऊ.
परिचय द्या तुमचा.
सुधाकर शामराव जांभुळे, राहणार जोगीसागरा, तालुका आरमोरी, जिल्हा गडचिरोली.
कधीपासून ड्रायव्हरचं काम करता?
आता हे 2 वर्ष झाला.
म्हणजे कसं छंद लागला?
छंद म्हणजे आपल्या आजीबाबापासूनच छंद आहे.
काय सांगाल आजची जोडी हाकलताना अनुभव?
आता का सांगायचं आता? जोडी हाकलताना आपली आता म्हणजे स्वतःच बैल वापरणी आहे, तर जसं नांगर वखर चालवून त्याच पद्धतीनं. हा.
कशी तयारी करावी लागते पटासाठी?
बहुत मेहनत घ्यावं लागते ना, पट्ट्या घ्यावं लागते, सकाळी उठून रनिंग न्यायला लागते. होते होते, बोला तुम्ही, बोला आता. प्रकाश.
परिचय द्या.
माझे नाव प्रकाश महादेव बिल्लारे, मुक्काम पात्रगुडा, बोला.
विजयाबद्दल
आता विजयाबद्दल काय, आता आमचा बुडगा बैल होता, आम्हाला विश्वास होता बुडगा बैलाचा, बस त्याच्या आशीर्वादाने आम्ही जिंकलो. त्याला बैल सांगितलं ना बैलाला, आज बापू तू आमचा झेंडा वर करून दे, बस आम्हाला समाधान आहे.
आणि हो. सांगा तुमचा परिचय.
माझं नाव सचिन शंकर ढोरे, राहणार कुरुड.
विजयाबद्दल सांगा.
विजयाबद्दल आनंद आहे.
कधीपासून या क्षेत्रात आहे?
या क्षेत्रामध्ये आता जवळपास 10 वर्ष झाले.
तर तुम्ही म्हणजे कोणकोणत्या गावाला जाता?
आता जिथं पट राहते तिथे जातो ना आम्ही प्रत्येक गावी. आमचे बैल तिथे नेहमी तयारच राहतात.
तुमच्या टीमबद्दल?
आमची टीम म्हणजे हे सर्व टीम मेहनत घेते, त्याच्यामुळेच विजय होते. टीमचा विजय म्हणजे बैलाचा विजय म्हणजे टीमचा विजय.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. कोण बोलताय?
विचार.
सांगा परिचय.
माझं नाव प्रकाश सूरज लोणारे, राहणार ठाणेगाव.
काय सांगाल?
आजच्या विजयाबद्दल आम्हाला विजय महत्त्वाचा होता.
कधीपासून पटाचे छंद?
छंद मला आता हे 2 वर्ष होत आहे. मी आत्ता नवीन नवीनच छंदात गेला नाही का,
म्हणजे तरुण वयात छंद लागला.
तरुण वयात.
काय सांगाल आणखी?
आणखी म्हणजे आमचे कांबळी साहेब आहेत, आमचे हे ज्येष्ठ कार्यकर्ते हेच आहेत आमच्या टीमचे नाही का. आमचे सुधाकर भाऊ हे कातकर, <clears throat> Bhojraj भाऊ आहेत आमचे, गुन्हा भाऊ आहेत, हे कुरुडवाले आहेत सचिन भाऊ, हे आमचे प्रकाश भाऊ आहेत बैल सोडणारे सुट्टी मेकर, हे आमचे आजोबा, हे आमचे आजोबा बैल वगैरे सांभाळायला धुना पुसना करणारे.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे वायगाव शंकरपटामध्ये टीम उपस्थित म्हणजे ज्यांची जोडी विजयी झाली त्यांची मुलाखत घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.